कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक एम I D C असलेल्या लोटे एम I D सीमधील एक्सेल इंडस्ट्री हे एका केमिकल कंपनीमधून वायुगळती झाल्याची माहिती समोर येते आहे. त्या परिसरामध्ये असणाऱ्या तलारेवाडी येथील चाळीस ते पन्नास ग्रामस्थांना वायुबाधा झाली आहे. त्यामध्ये लहान मुलं आणि महिलांचा देखील समावेश आहे. रुग्णांना रुग्णवाहिकेच्या माध्यमातून दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर महिनाभरातील ही दुसरी घटना असल्यानं एम I D सीमधील एक्सेल कंपनीसमोर ग्रामस्थांनी गर्दी केली आहे. Lote M I D C परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना नाहक मनस्ताप या एम I D सीमुळे सहन करावा लागतोय, असा आरोप या परिसरातील नागरिक सातत्यानं करू लागले आहेत. नागरिकांना एक्सेल ह्या कंपनीकडे वायुगळती संदर्भात याआधी देखील तक्रार केलेली होती, मात्र कंपनीनं नागरिकांच्या मागणीकडे साफ दुर्लक्ष केल्याचं समोर आलंय. आता झालेल्या वायुगळतीमुळे जवळपास चाळीस ते पन्नास नागरिकांवरती उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. Kokan Katta news, Khed, Ratnagiri.
तो अक्का ॲम्ब्युलन्स तरी पाठवा.
एक पोर नाही ठेवायचा, सगळी पोरं लावता वाडीतली. हो जाईला खर्च एका.
तो अक्का ॲम्ब्युलन्स तरी पाठवा.
एक पोर नाही ठेवायचा, सगळी पोरं लावता वाडीतली. हो जाईला खर्च एका.
सगळी माणसं आली.
आज आमचा जीव गेला, आमचा जीव गेला. जेव्हा.